नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे क्वार्टरमध्ये माझा तिसरा दिवस आणि काल आम्ही क्रॉफर्ड मार्केटला गेलेलो आणि तिथं गेल्यानंतर जिजाने इतकं दमवलं ना की विचारा विचारायलाच नको, कारण खूप रडत होती ती, तिला झोप आलेली. काय आता आमच्या मॅडम बाहेरनं फिरून आल्यात आणि हे गेलेत सकाळी सहा वाजताच ड्युटीला, त्यामुळे आम्ही पण उठलो नव्हतो. आणि माझं आंघोळ पाणी वगैरे सगळं आवरलं आहे, आता फक्त काय हिला जेवण करायचं बाकी आहे. काय काय करतेस तू? आणि तर काल आम्ही गेलेलो आणि अर्धवटच माझा व्लॉग झाला, कारण ही खूप दमायला लागली आणि आमचं निम्मं पण आम्ही फिरलं नव्हतं तिथं, काहीच बघितलं नव्हतं. आणि मला पण दाखवायचं होतं काय काय, पण ही ह्या मॅडम काय करून देणार. हे बघा आता कशी ढकलायला लागले, बाहेर चल म्हणते मला, बाहेर बास की आता किती फिरायचं असते बाहेर. तर बाहेर मांजरं आहेत खूप, ते त्याच्यामुळं ते मांजरच बघायला चल म्हणते. काय चला उठा जाऊया, चला ये, चल चल की. हम्म, हाय कर, हाय हाय कर, हाय. <laughs> आता तर दोन दिवस झाले ना तिने इतकं दमवलंय ना मला की बास विचारायला नको, कारण तिकडं तिकडं जास्त लोकांची तिला सवय होती. तिकडं कसं घरी जास्त लोक होते आणि इथं कोणच नाही, त्यामुळे तिला कमी न झालंय. आणि इथं लहान मुलं पण नाही आहेत तिच्या वयाची खेळण्यासाठी, तर असं झालंय. हम्म. तर काय बोलायचं आहे तुला? तर हे सकाळीच ड्युटीला गेले आणि घरातलं आहे अस्ताव्यस्त पडलेलं आहे सगळं. आम्हाला हे जे क्वार्टर भेटले ना हे वन आर केचं आहे, म्हणजे एक रूम आणि एक फक्त किचन आणि बाथरूम वगैरे तेवढंच. आणि आम्हाला जे मेन क्वार्टर भेटणार आहे हे हे टेम्पररी आहे. आम्हाला जे मेन क्वार्टर भेटणार आहे ना ते I think थोड्या दिवसांनी भेटेल, काय सांगता येत नाही. तर इथं थोड्या दिवसांचाच प्रश्न आहे, त्याच्यामुळं जास्त काय असं हे केलेलं नाही आहे. नाहीतर जास्त दिवस जर इथं राहणार असतो तर व्यवस्थित कलर वगैरे करून टाईल्स वगैरे बसवून घेतल्या असत्या, पण जास्त दिवस काय राहायचं नाही आहे. काय झालं, म्याऊला बघायला जायचं आहे, तर त्याच्यामुळं इथलं काय करून घेतलेलं नाही आहे, कारण थोड्या दिवसाचा प्रश्न आहे. त्यामुळं क्वार्टरची अवस्था थोडी जास्तच बेकार आहे, थोडी पण नाही जास्तच बेकार आहे. आणि आमचं सामान पण भरपूर झालं आहे आणि रूम छोटी झाली आहे असं झालं आहे, त्यामुळे सामान कुठे बसेना झालं आहे. आणि आहे असं बॅगेत मी कपडे वगैरे ठेवलेत, भांडी ठेवायला सुद्धा जागा नाही आहे, रॅक वगैरे नाही आहे तिथं. जे रॅक आहे ते भर खूप छोटं आहे आणि वरती ठेवायला मला माझा हात पो पोचत नाही आहे, तर असं झालं आहे. तर मी क्रॉफर्ड मार्केटमधून काय काय आणलं ते थोड्या वेळानं तुम्हाला दाखवते. आता हिचं खाऊ पण बघते आणि मग माझी थोडीफार कामं करते. आणि चला, तर ही अशी रूम आहे. तर मी एकदम रूम तुम्हाला पूर्ण नंतर दाखवते थोडीशी सेट केल्यानंतर. तर माझे कपडे इथं चालू आहे आणि मशीन इतकं हलतंय ना की बास. हे स्टँड जरी आणलं ना तरी हे मशीनच हलतंय. हे बघा, गर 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 कुठं पोचली बघा काय. <laughs> तर लवकर ते स्पिनचं ऑप्शन नाही ना दाबला तर ते मशीन डान्स करायला लागतंय, एवढ्या अंतरावर उडते आणि कुठं पण जात्या. तर असं आहे, त्याचं स्टँड जरी आणलं ना तरी ते एका जागेला थांबणं झालं. त्याचं काय आता करायचं आम्हाला पण काय कळेना. सगळ्याच मशीन तशा होतात. आणि खाली लेदरचं हातरायचं म्हणतोय आम्ही, पण इथं आम्हाला कुठे भेटेना झालं. तर गावाकडे गेल्यानंतरच मग म्हणजे मला आणावं लागणार आहे. तर असं आहे. तर आवरते मी, तुम्हाला भेटते. नंग पंग नंग पंग गायज इतकं गरम होत आहे ना, त्याच्या त्याच्यामुळं ती किरकिरायला लागल्या, गरम व्हायला लागले त्याच्यामुळं. हो ए ते तोंडात नाही घालायचं तसं, तोंडात नाही घालायचं तसं. तर एवढी गरमी आहे त्याच्यामुळं उकडायला लागले आणि तिला तेवढ्यासाठी कपडे घातलेले नाही आहेत, किरकिरायला लागले त्याच्यामुळं काय. आणि आमचं जेवण खाणं सगळं आवरलंय. ए अवघड आहे बाई जिजा तुझं. जेवण पाणी सगळं आवरलंय आणि आता म्हणते मी आतापासूनच रात्रीच्या जेवणाची तयारी करायची, कारण ही काय करून देत नाही आणि कृष्णाकडं पण राहत नाही. आणि रात्री थोडंसं मी ग्राउंडवर जाऊन जरा हिला पण खेळायला नेते, हिला पण बरं वाटतंय. आणि काय <laughs> काय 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 आता ग आता ग आता ग. तर म्हणते आतापासूनच तयारी करायची जेवणाची रात्रीच्या. आता आता लय नाटकी करते, लय नाटकी करते. ओ ग आई म्हणायचं, काय म्हणायचं? आई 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 आई. आणि तर आज मी आणि कृष्णा एकटेच आहे दोघं पण घरात, आणि यांची आहे नाईट ड्युटी. आणि कृष्णा काय दिवसभर बाहेरच थांबतोय, तो घरात थांबतच नाही, इतकं गरम होतंय त्याच्यामुळं तो बाहेर थोडं जाऊन बसतोय. आणि घरात मेन म्हणजे नेटवर्क येत नाही, वायफाय बसवलाय पण नेटवर्क येत नाही कॉलिंगचं, साध्या कॉलिंगचा. आणि खेळते एकटीच एकटीच खेळायला लागली. आणि म्हटलं की आणि ही पण त्याच्याकडे राहत नाही आणि मला हिला घेऊन जेवण करायला लागते आणि किरकिरते मेन म्हणजे. आता कपडे काढले त्याच्यामुळे खेळायला लागले, नाही तर कपडे घातले की तिचा दंगा चालू होतो. आणि तर म्हणतोय कूलर वगैरे काहीतरी घ्यायचा, कुठला तरी ए सी बघायचा, पोर्टेबल ए सी काहीतरी बघायचं म्हटलं थोडं तर थंडी म्हणजे ही झोपेल तरी ना त्या नादाने, किंवा राहील खेळेल तरी असं. त्यामुळं काय ते कुठे लावतात, कुठे लावतात ते? तर ह्यांची आज नाईट ड्युटी आहे, तर आम्ही दोघंच आहे घरात. आणि बघू आता कसं कसं काय काय होतं. ही पण रात्रीची उठली नाही म्हणजे बरं, आणि कधी उठेल तेव्हा हिचे पण बाबा उठून घेतात, त्यामुळे मला काही टेन्शन नसायचं. पण आता थोडंसं टेन्शन आलं, ही पण रात्रीचं काय करते कोणास ठाऊक. आणि मेन म्हणजे पाणी पण संपलंय घरातलं, आणि पाणी आणायला पाणी कुठं भेटतंय ते भेटत मला माहितीच नाही, भरून आणावं लागतं पाणी. मतलब म्हणजे ते ह्याच्यामध्ये प्यायचं पाणी ते नसतात का ॲक्वाचे ते बॉटल्स मोठ्या, त्या ते वाला आहे. तर प्यायचं पाणी तेवढं भरून आणावं लागतं आणि एकदा भरून आणलं की जातं तीन चार दिवस, दोन तीन दिवस तरी जातं. काय काय आणि एक खुशखबर आहे, ती आता मी उद्याच सांगेन. काय एवढी धमवत्यानं बापरे लय. माझं मगाशी तर मी इतकी रडायच्या घायला आलेली, एवढं तिनं दमवलं. सकाळी पण जेवण करून दिलं नाही, फक्त भात आमटी खाऊन आणि आम्ही बसलोय. रागानं बघते आता पडली पडली पडली. जीजा जीजा
हो.
आता आम्ही कॅन्टीनला निघालोय. सरप्राईज.
हॅलो.
इथं आमच्या इथं सकाळपासून काहीतरी काम खदाखदी चालू आहे ना, त्यांना लय आवाज येतोय.
ए
काय रे,
हाय, आत्ता निघलोय घरात.
ज्या कामासाठी आलेलो ते शॉप बंद आहे. तर आता आम्ही जरा मंदिरात निघालोय, नेवीच्या मरीन ड्राईव्हला. खरोखरच मरीन ड्राईव्ह नाहीये, <laughs> नेवीचं छोटं केलेलं आहे त्यांनी.
लांब आहे.
हे काय समोरच आहे ना, स्टेडियम आहे हे.
फोटो काढायचा
हे असल्या बन्यांवर फोटो काढणार आहेस?
मग.
अरे कसं करायचं आता, आज रात्री बंद आहे कॅन्टीन आज. जिजा आता कशी करणार तू? शिव मंदिर आहे.
तिथं काढून ठेवूया.
हम्म नाही आपण काय तिकडच जाणार आहे, परत मंदिरात जाताना काढून ठेवूया की.
मंदिरात आलो ना.
पाय पोळायला लागलेत की रे आता कसं, म्हणून कोण नाहीये. हे नवीन केलंय बघ आता, हे नव्हतं.
भारी आहे.
म्हणजे इकडे येऊन बसत जातो. हा नेव्हीचा मरीन ड्राईव्ह.
तिथं गेल्यावर चालते ना?
हा इथं वर बसल्यावर चालते सोड, पण जिजाला तिकडे सोड नको.
हे वेगळे आहेत.
ए सेम दगड आहेत तसले मरीन ड्रायव्हर.
दगड ते ह्याची होतीत ना.
<laughs> जिजा बघ की किती हरकल्या.
आह.
हो जय बाप्पा कुठे आहे का जिजा?
आहे का नाही?
होय, हे मरीन ड्राईव्ह आहे. हे हे जे आहे तिकडे दिसतंय ना ते मरीन ड्राईव्ह आहे.
हं, हं. पलीकडे भारी आहेत बघ झाडांची, कोकणागत वाटतंय ते.
हम्म छान आहे ते. हे आमच्या मॅडम काय बसून देण्यात आम्हाला. सनसेटला इथे जास्त लोक येतात. इथं आता कोण दुपारचं नाहीच, एक माणूस नाहीये इथं. गप ना जिजा.
सनसेट झाल्यावर जाऊया मग घरला.
हा एवढा वेळ उन्हात बसतोस का?
इथं बघ.
जय बाप्पा. आणि एकदा जय बाप्पा कर. जय बाप्पा जय बाप्पा. बासकी अगं बासकी, देव येईल खाली तुझ्याकडं. कितीची लस्सी आहे सांगे? किती रुपयाची लस्सी आहे सांग?
दीडशेला दोन.
दीडशेला दोन लस्सी. आमच्या इकडं दहा रुपयाला एक मिळतं.
पण पंजाब सिंध ठीक आहे ना?
कृष्णाचे रिॲक्शन पाहायला पाहिजे होते दीडशेला म्हणल्यावर. झोकीच्या पाहुणांच्या जिजाबाची मजा येते छान छान आहे. कशी आहे? मला अजिबात नाही आवडली, माझी तर लय बेकार.
भारी आहे. हे तर चांगलं आहे.
मला नाही आवडली. मी प्लेन वाली घेतली, त्यांना फ्लेवर वाली घेतले, मँगो फ्लेवर. आणि वन्स मोर वन्स मोर सगळं. हा आता आता म्हण, आता म्हण म्हण.
दीडशेचा आहे.
दीडशेच आहे, दीडशेच आहे म्हणून संपवलंय. झोपा झोपा माग माग झोप झोप, डोळे झाक डोळे झाक.
चला बास, लय खेळणं झालं आता. चला
कसा आहे?
जाऊया, चला.
एवढं
आतापासून आमच्या मॅडमांना आम्ही कामाला लावलंय आणि ही फक्त पानं पानच तेवढी गोळा करते.
थांब, दोन मिनिटं थांब. डॉक्टर, ऐका ना, मला काय झालंय?
इकडे साहेब जेवतायत.
माझ्या पोटात दुखत होतं, मला गरगरलं म्हणून मी ऍडमिट झालो. दुसरं काय झालंय मला सांगा ना. आजार खूप गंभीर आहे, पण नेमका कोणता आहे ते कळत नाहीये.
छान छान माझं शान पिल्लू.
लक्षणं तर.
नाचा यू, नाचा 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 नाचा. किसन्या मामाला हाक मार. मामा या म्हणावं लवकर, या म्हणावं लवकर मामाला.
सायकल घ्यायची आहे?
सायकल जिजा सायकलीत बसणार आहेस तू? नको नको, ती परत नाही बसत,
येऊ काय? चला, ते चालणार नाही तिथे.
नाहीच चालणार ते.
सायकल नेलं करू.
घे मग सायकल. कशी पळायला लागले बघा. हिला माहिती आहेत सगळ्या वाटा. ए मामा ये की बाबा, मामा लवकर जावा, बसा जावा. आता जेवून खाऊन आमचं झालंय, आता बाहेर फिरायला.
बस.
थांब. अरे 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 अरे, उठा, उठ पिल्लू.